नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. हा माहिती आहे मला, आज ट्रॅक्टर नाही, आज कार आहे. काही शेतकऱ्यांची अशी रिक्वेस्ट होते की आम्ही कारमध्ये पण इंटरेस्टेड आहोत, तर कारचे पण व्हिडिओ बनवा. त्यासाठी स्पेशली मी कार बाजारमध्ये आलो आहे. येथे सर्व प्रकारचे सेकंड हॅन्ड कार विक्रीसाठी उपलब्ध आहेत. आपण समोर पाहू शकता, हे सर्व कार सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता मी व्हिडिओच्या मध्ये देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून या सर्व कारची अधिक माहिती घेऊ शकता. हे सर्व कारचे कागदपत्र क्लिअर आहेत. कार खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच व्यवहारा बसल्यानंतर या सर्व कारच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. पुढील माहिती इथले मॅनेजर देतील.
नमस्कार मित्रांनो, आपला युनिटी मोटर्समध्ये हा अल्टो कार आहे बघा, 2018ची, फर्स्ट ओनर, CNG गाडी, टोटल ओरिजिनल गाडी आहे. 3.5 लाख रुपये किंमत अपेक्षा आपली. तुम्ही बघू शकता, इंटेरियर वगैरे एकदम क्लीन आहे. हा मित्रांनो, 2013ची MH 42मध्ये i20 आहे, फर्स्ट ओनरमध्ये, ओरिजिनल गाडी, seal to seal, showroom maintain, showroom history मिळेल तुम्हाला. हा गाडीची रनिंग झाली बघा 2 लाख आणि हा गाडीची किंमत आहे 3,80,000 रुपये.
पुढील कार आहे.
पुढील कार आहे i20, 2015ची मॉडल, ओरिजिनल शोरूम हिस्ट्री मिळेल आणि आर्मीवाल्याची गाडी आहे. 2015ची मॉडल असून हाची की रनिंग झालं 1,48,000. हाची गाडीची किंमत आहे बघा 5,30,000 रुपये फक्त. पुढील गाडी आहे बघा i10, 2015ची मॉडल, प्युअर पेट्रोलमध्ये, शोरूम हिस्ट्री, ओरिजिनल गाडी, फक्त आणि फक्त 3.5 लाख रुपये किंमत. आणि मित्रांनो, ही गाडी टोटल ओरिजिनल आहे. आणि पुढची गाडी आहे बघा वॅगनर, 2013ची मॉडल गाडी आहे, ओनर तीन झालेला आहे, कंपनी फिटेड CNG, running झालं आहे 1,35,000 आणि हा गाडीचा किंमत आहे बघा फक्त आणि फक्त 3.5 लाख रुपये मित्रांनो. पुढचा गाडी आहे वॅगनर, 2015ची गाडी आहे, सॉरी, 15ची गाडी आहे, सेकंड ओनरमध्ये, MH 42मध्ये गाडी आहे मित्रांनो, LPGमध्ये. हा गाडीचे रनिंग झालं आहे बघा 1,40,000 आणि हा गाडी सगळा तुम्ही पाहू शकता, गाडीची कंडिशन वगैरे सगळं. आणि हा गाडीची किंमत आहे फक्त आणि फक्त 3.5 लाख रुपये. आणि मित्रांनो, पुढचा गाडी आहे 2006ची, रिपासिंग झालेली आहे 2027पर्यंत, CNG गाडी, चारी टायर बटन आणि इंटेरियर वगैरे सगळं कुशन किशन नवीनच आहे मित्रांनो. हा गाडीची अपेक्षा आहे फक्त आणि फक्त 1,40,000 रुपये. आणि मित्रांनो, पुढची गाडी आहे 2013ची मॉडल वॅगनर, मारुती सुझुकी वॅगनर, चारी टायर बटन, CNG, second ओनरमध्ये मित्रांनो. हा गाडीची किंमत आहे फक्त आणि फक्त 3.25 लाख रुपये फक्त मित्रांनो.
पुढील कार आहे बघा आपल्याकडे महिंद्रा स्कॉर्पिओ. मित्रांनो, हा गाडी आहे सेकंड ओनरमध्ये गाडी, VIP number 7711. हा गाडीची रनिंग झालेली आहे 2 लाख किलोमीटर. मित्रांनो, 2006ची गाडी तुम्ही पाहू शकता ओरिजिनल कंडिशनमध्ये. फक्त हाची किंमत आहे फक्त आणि फक्त 2,70,000 रुपये मित्रांनो. आणि पुढील गाडी आहे होंडा एमेज. मित्रांनो, 2013ची गाडी आहे, चारी टायर बटन, फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. ही फक्त आणि फक्त आपलं युनिटी मोटर्समध्ये अवेलेबल आहे. हा गाडीची किंमत आहे बघा मित्रांनो 3.5 लाख रुपये फक्त. हा गाडीची रनिंग झालेली आहे फक्त 1,25,000 मित्रांनो, गाडी ओरिजिनल. आणि पुढची गाडी आहे मित्रांनो रेनॉल्ट डस्टर, चारी टायर बटन मित्रांनो, 2013चा मॉडल आहे मित्रांनो आणि सेकंड ओनरमध्ये गाडी मिळेल तुम्हाला. हा गाडीची किंमत आहे फक्त आणि फक्त 4.25 लाख रुपये मित्रांनो. गाडी तुम्ही पाहू शकता, गाडीची कंडिशन वगैरे, इंटेरियर वगैरे एकदम ओरिजिनल आहे मित्रांनो. आणि हा पुढचा गाडी आहे मारुती सुझुकी इको, 2011ची गाडी आहे मित्रांनो, चारी टायर बटन आहे आणि LPGमध्ये गाडी मिळेल तुम्हाला. पेपर, थर्ड पार्टी इन्शुरन्स चालू मिळेल. हा गाडीची किंमत आहे मित्रांनो फक्त आणि फक्त 2,80,000 रुपये. मित्रांनो, गाडीची कंडिशन वगैरे, इंटेरियर वगैरे बघू शकता तुम्ही. आणि पुढचा गाडी आहे बघा मारुती सुझुकी इको, 2017ची मित्रांनो गाडी, ओरिजिनल गाडी आहे, शोरूम हिस्ट्री मिळेल आणि CNGमध्ये गाडी आहे मित्रांनो, फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. हा गाडी फक्त आणि फक्त बघा 4.25 लाख रुपये किंमत आहे. आणि पुढचा गाडी आहे मित्रांनो मारुती सुझुकी इको, 2015ची मॉडल आहे, CNGमध्ये, चारी टायर बटन आहे. बटन बघू शकता टायरचे तुम्ही मित्रांनो आणि गाडी चांगली कंडिशनमध्ये आहे. आणि हा गाडीची किंमत आहे बघा मित्रांनो 3,60,000 रुपये. आणि मित्रांनो, पुढचा गाडी आहे 2021 12व्या महिन्यातली मारुती सुझुकी इको, चारी टायर बटन मित्रांनो, ओरिजिनल कंडिशन, फर्स्ट ओनर, फक्त रनिंग झालं फक्त 40,000 किलोमीटर मित्रांनो. गाडीची कंडिशन तुम्ही पाहू शकता आणि इंटेरियर वगैरे सगळं एकदम क्लीन आहे. हा गाडीची किंमत आहे मित्रांनो 5,80,000 रुपये फक्त. आणि पुढचा गाडी आहे एमेज, 2016ची एमेज आहे मित्रांनो, चारी टायर बटन आहे आणि गाडी टॉप मॉडेलमध्ये आहे. गाडी ओरिजिनल गाडी आहे आणि गाडीची किंमत आहे बघा मित्रांनो फक्त आणि फक्त 4,90,000 रुपये आणि रनिंग झालं ह्याचा 1,40,000 किलोमीटर मित्रांनो. आणि पुढचा गाडी आहे मारुती सुझुकी ब्रेझा, 2016ची मॉडेल आहे गाडी मित्रांनो. दोन टायर बटन आहे, दोन टायर 50% आहे मित्रांनो. गाडी total seal to seal original गाडी, तुम्ही गाडी बघू शकता मित्रांनो.
फुल कंडिशनमध्ये गाडी आहे आणि सेकंड ओनरमध्ये गाडी बघायला मिळेल तुम्हाला. आणि हा गाडीची किंमत आहे बघा 7,40,000 रुपये फक्त. आणि हा किंमत फक्त आपल्या बाजारमध्ये मिळेल, युनिटी मोटर्स बारामती.
आता आपण जेवढेही कार्स पाहिले, हे सर्व कार युनिटी मोटरमध्ये सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. या सर्व कारचे कागदपत्र क्लिअर आहेत. कार खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच व्यवहार बसल्यानंतर या सर्व कारच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. त्यावर आपण कॉल करून ह्या कारचे अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी 9 ते सायंकाळी 6, याच वेळी कॉल करा. असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.